ज्याप्रमाणे तारवेही सुकाणदाराची इच्छा असते तिकडे ती अगदी लहानशा सुकाणाने फिरवली जातात, त्याचप्रमाणे जीभ लहानसा अवयव असला तरी योग्यरित्या वापरल्यास मोठ्या गोष्टी साध्य करू शकते. हे लोकांना वाचवू शकते किंवा त्यांना मारू शकते. जर जीभेचा अयोग्य रीतीने वापर केला तर ती मनुष्याला नाशाकडे घेऊन जाऊ शकते. सुज्ञपणे वापरल्यास ते समृद्धी आणू शकते. अशी जीभेची शक्ती आहे. जेव्हा चांगल्यासाठी वापरली जाते तेव्हा ती सर्वोत्तम साधनामध्ये बदलली जाऊ शकते. पण जेव्हा वाईटासाठी वापरली जाते तेव्हा ती वाईट परिणाम आणू शकते. कठोर जीभेचे लोक कलह निर्माण करतात. जसे लोक मऊ अन्नाला प्राधान्य देतात तसेच शब्दांच्या बाबतीत देखील तसेच आहे. तुम्हाला परमेश्वराच्या कृपापूर्ण वचनांद्वारे सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे. तुम्ही आपल्या जिभेचा उपयोग चांगल्यासाठी आणि परमेश्वराच्या सेवेसाठी केला पाहिजे, ज्याने ती तुम्हाला दिली आहे. उत्पत्तीच्या पुस्तकानुसार सृष्टीच्या सुरुवातीपासून सर्पाने आपल्या जिभेचा खोटे बोलण्यासाठी उपयोग केला. खोट्या जिभेने फसवणे देखील पाप समजले जाते. तुम्ही तुमच्या विश्वासाच्या केंद्रस्थानी परमेश्वराच्या वचनाला ठेवले पाहिजे. पण परीक्षेच्या वेळी स्वतःला नीतिमान ठरवणारे शब्द परमेश्वराच्या वचनापेक्षा जास्त आकर्षक वाटतात. गोड शब्दांच्या मोहात पडल्याने वाईट गोष्टी देखील चांगल्या दिसू शकतात आणि तुम्हाला परमेश्वराच्या वचनाचा विसर पडू शकतात, म्हणून तुम्ही सावध राहिले पाहिजे. कुरकुर करणे आणि तक्रार करणे हे सैतानाचे आमंत्रण स्वीकारण्यासारखे आहे. तक्रारी आणि असंतोष ऐकल्याने परमेश्वराबद्दलची तुमची कृतज्ञता कमी होते. तक्रारींनी भरलेला एक शब्द तुमच्या शेजारी फक्त एका व्यक्तीला नाही, तर संपूर्ण सदस्यांना तक्रार करणारे बनवू शकतो. तुम्ही अशा कुरकुर करणाऱ्या जिभेचे पालन करू नका, जी परमेश्वराच्या वचनांचे पालन करत नाही. परमेश्वराच्या पुत्रांनी आणि कन्यांनी असे शब्द बोलले पाहिजे जे इतरांच्या उन्नतीसाठी योग्य आहे. विनाशकारक शब्द बोलू नये जे मोहात पाडतात.
जेव्हा तुम्ही तुमच्या तारणासाठी परमेश्वराच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करता, तेव्हा सदस्य छान दिसतात आणि सत्य आश्चर्यकारक दिसते. आपले सदस्य लोभी नाहीत, पण एक आत्म्या वाचविणे हे त्यांचे ध्येय आहे. ते खरोखरच देवदूतांसारखे आहेत आणि यासाठी खूप समर्पण करतात. आपण स्वर्गाच्या राज्यात जाण्यात किती आनंदी आहोत, जिथे कोणतीही चिंता नाही. असा संवाद करणे केव्हाही चांगले असते. मग तुम्ही खूप वेळा विचार कराल, मी खरोखर आनंदी आहे. सौम्य जिभेचा हा अर्थ आहे. कठोर शब्दाऐवजी कृपया नेहमी सौम्य शब्द बोला, जे ऐकणाऱ्यांसाठी कृपापूर्ण आणि आनंददायक असतील. कुटुंबात पती-पत्नीमधील भांडणे किंवा मुलांसोबतचे वाद हे सर्व शब्दांमुळे उद्भवतात. सामाजिक आणि विश्वासाच्या जीवनामध्ये दुसऱ्याचा राग शांत करणारे सौम्य आणि दयाळू शब्द बोलणे हे प्रेमाचे कार्य आहे. जेथे सुंदर शब्दांची देवाणघेवाण होते, तेथे हास्य फुलते. चांगले बोलल्याने आनंद मिळत नाही का? आता तुमच्या जिभेने परमेश्वराला शोधले पाहिजे, त्यांच्यावर आशा ठेवली पाहिजे आणि त्यांना पश्चात्तापाची प्रार्थना केली पाहिजे. जकातदाराने पश्चात्तापाची प्रार्थना केली तर परुशी स्वतःबद्दल फुशारकी मारत होता. एका जिभेने प्रार्थना केली तर ती तारण आणू शकत नव्हती आणि दुसऱ्या जिभेने अशी प्रार्थना केली जी परमेश्वराला आवडली. परमेश्वराने जकातदाराची नम्र प्रार्थना स्वीकारली, ज्याची जीभ नम्र होती आणि म्हटले, मी पापी आहे. परमेश्वराचे आभार मानण्याची, त्यांच्याकडे क्षमा मागण्याची आणि त्यांना प्रार्थना करण्याची ती वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमच्या जिभेचा सर्वात सुंदर वापर करता. परमेश्वर ज्यांच्यावर प्रेम करतात आणि जे त्यांच्या वचनांचे पालन करतात त्यांना सुंदर स्वर्गीय राज्य वारसा म्हणून देण्याचे अभिवचन दिलेले आहे. ते इतके सुंदर असेल की कोणीही डोळ्यांनी पाहिले नसेल, कोणी कानाने ऐकले नसेल आणि कोणत्याही मानवी मनाने कल्पना केली नसेल. जसे की तुमचे तारण झाले आहे, तुम्ही तुमच्या जिभेने नेहमी आनंदाने भरलेले शब्द बोलले पाहिजे.
जसे की परमेश्वराने तुम्हाला तारण दिले आहे आणि तुम्हाला स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करण्याची परवानगी दिली आहे. म्हणून कृपया निरंतर प्रार्थना करा, सर्व स्थितीत उपकारस्तुती करा आणि पिता आन सांग होंग यांना खूप गौरव द्या आणि पुष्कळ चांगली फळे उत्पन्न करा.